नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी एक गुजराती रेसिपी. म्हणजे आहे ही गुजराती भाजी, पण मी ही बनवली आहे मस्त अशी महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये, त्याला महाराष्ट्रीयन ट्विस्ट दिलेला आहे. सो मंडळी, खूप मस्त अशी ही भाजीची रेसिपी आहे. ही आहे तुरीच्या दाण्याची आणि बटाट्याची भाजी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी भरपूर अशी कोथिंबीर, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं, 2 ते 3 मिरच्या ह्याचं एक छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहोत. सो कुकरमध्ये मी इथे 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरं आणि 2 मोठे कांदे लांब लांब कट करून घेतलेले आहेत. तर मंडळी, तुम्हाला जर ही भाजी कुकरमध्ये नसेल करायची, झटपट हवी असेल तर कुकरमध्ये करा, निवांत हवी असेल तर तुम्ही कढईमध्ये करू शकता, काही हरकत नाही. कांदा छानपैकी लालसर भाजून झाला की आपण जे वाटण तयार केलं होतं ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि कांदा आणि वाटण दोन्ही छानपैकी भाजून घ्यायचं आहे. मस्त असं भाजलं गेलं पाहिजे, 2 ते 3 मिनटं भाजायचं आहे. सर्व प्रोसेस हाय फ्लेमवर करायची आहे. दोन्ही भाजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये एक छोट्या टोमॅटोची प्युरी किंवा कट करूनसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता कांदा टोमॅटो दोन्ही छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता तर इथे तेल सुटलेलं आहे. आपण त्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि 2 चमचे आपला घरगुती कांदा लसूण मसाला किंवा कोणतेही तिखट आणि भरपूर असा सब्जी मसाला घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. कुकरमध्ये असल्यामुळे व्यवस्थित काही दिसत नाही. सो मंडळी, मी सांगत आहे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये मसाले घाला. आता मसालेसुद्धा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मसाले भाजून झाल्यानंतर आपण तुरीचे दाणे आणि बटाटे, 2 ते 3 बटाटे मोठे मोठे कट करून घातलेले आहेत आणि अर्धा किलो तुरीचे दाणे इथे मी सोलून घेतलेले आहेत. दोन्ही स्वच्छ धुवून आपण ह्या वाटणात घालून घ्यायचं आहे. आता हे तुरीचे दाणे आणि सर्व वाटण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि बटाटे आणि तुरीचे दाणे छान असं 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवर भाजायचं आहे. तुम्ही जितका वेळ भाजाल तितकी छान अशी भाजी तयार होईल. 3 ते 4 मिनटानंतर आपण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये गरम पाणी म्हणजे तुम्हाला जसा रस्सा हवा त्यानुसार घालायचा आहे. एक मोठा टोमॅटो मोठे मोठे कट करून घालायचे आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि कुकरला झाकण लावून मंद आचेवर 2 शिट्ट्या करायच्या आहे. जास्त शिट्ट्या करायचे नाही, कारण बटाटे आपण कट करून घातलेले आहेत आणि आपण भाजी जास्त वेळ परतली असल्यामुळे छान असं ते शिजलं गेलेलं आहे. तर मंडळी, अवघ्या 10 ते 15 मिनिटात मस्त अशी रसरशीत भाजी तयार होते.
तर आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी? तुम्ही बघू शकता किती छान अशी मस्त रेसिपी झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी अप्रतिम रेसिपी आहे. चला तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे.